शाळेतल्या संचलनातलं लेफ्ट राईट, त्यानंतर प्रवासातलं आणि क्रिकेट शौकीनांसाठी लेफ्टी प्लेअरपुरता आपला लेफ्ट राईटचा संबंध येतो. पण तुम्हाला हे माहीत आहे का, लेफ्टिस्ट म्हणजेच डावखुऱ्या व्यक्तींचं एक वेगळं विश्व आहे आणि ते आपल्या सर्वांनाच अत्यंत प्रेरणादायी आहे. हे समजून घेण्यासाठी आणि डावखुऱ्या व्यक्तींबद्दलचे गैरसमज दूर करण्यासाठी साजरा केला जातो तो 13 ऑगस्ट. डीन आर कॅम्पबेल यांनी 1976ला याची सुरुवात केली. आज जागतिक स्तरावर अनेक संघटना डावखुऱ्यांच्या या विश्वात अत्यंत लक्षवेधी असं काम करत आहेत. एकूण लोकसंख्येच्या तुलनेत जगभरात डावखुऱ्यांचं प्रमाण हे 10 ते 15% इतकं आहे. यात स्त्रियांचं प्रमाण अत्यंत कमी आहे. जनुकीय बदल किंवा अनुवांशिकता यामुळं मनुष्य डावखुरा होतो असं संशोधनातून समोर येतंय. मात्र त्यावर अजूनही अभ्यास सुरू आहे. जगातील सर्व वस्तू, ठिकाणं इथं उजव्या लोकांना गृहीत धरून रचना केली जाते. या ठिकाणांमध्ये डावखुऱ्यांची अडचण होते, जसं की कात्री चालवताना, संगणक चालवताना, सर्वांसोबत रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर किंवा शाळेत एका बेंचवर बसताना. भारतात तर डाव्या आणि उजव्या हातानं कोणती कामं करायची याचं शास्त्र आहे. देवाचा प्रसाद नेहमी उजव्या हातात घ्यावा. पूजापाठ किंवा अन्य धार्मिक कामही उजव्याच हातानं करावी लागतात. अशा ठिकाणी डावखुरे काहीसे विचलित होतात, पण लगेचच स्वतःला सांभाळतात. ही झाली डावखुऱ्यांची एक बाजू. परंतु अशा सर्व अडचणींवर मात करत डावखुऱ्या व्यक्तिमत्वांनी अत्यंत प्रेरणादायी असा इतिहास निर्माण केलाय, याची कदाचित अनेकांना कल्पना नसेल आणि हेच जाणून घेण्यासाठी बस नाम ही काफी है. प्रसिद्ध चित्रकार Leonardo da Vinci, Albert Einstein, Julius Caesar, Napoleon Bonaparte, Mahatma Gandhi, Barack Obama, Bill Gates, Ratan Tata, Sourav Ganguly, Angelina Jolie, Julia Roberts, Amitabh Bachchan, Sachin Tendulkar अशी अनेक नावं सांगता येतील. अमेरिकेच्या 8 राष्ट्राध्यक्षांपैकी 5 राष्ट्राध्यक्ष हे डाव्या हातानं लिहित होते. 40%हून अधिक जास्त टेनिसपटू हे डावखुरे आहेत. इतकेच नव्हे तर प्रसिद्ध टेनिसपटू राफेल नदाल यानं तर डाव्या हातानं खेळायचं कौशल्य शिकून घेतलं. प्रतिभा आणि सक्सेस हे डाव्या किंवा उजव्या हातावर अवलंबून नसतं, तर त्यासाठी कौशल्य आणि कठोर मेहनतीची आवश्यकता असते. हेच या सर्व डावखुऱ्या व्यक्तिमत्वांनी सिद्ध करून दाखवलंय. म्हणूनच आजचा दिवस हा केवळ डावखुऱ्यांनीच नव्हे तर त्यांच्या या फिनिक्सच्या जिद्दीतून प्रेरणा घेणाऱ्या सर्वांनीच साजरा करण्याची आवश्यकता आहे. Bureau report, hello Sindhudurg.